वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज हिंगोली येथे प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. हिंगोलीतील जनतेने जास्तीत जास्त संख्येने या सभेमध्ये सामील होण्याचं आवाहन पक्षाच्या वतीने करण्यात आलं आहे.
दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, म्हणजे माझ्या उमेदवारासाठी प्रचारासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची विराट अशी सभा आहे. या सभेला हिंगोली लोकसभा मतदारसंघातील तमाम बंधू आणि भगिनींनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
या सभेला कोण कोण नेते उपस्थित राहणार?
नेत्यांची लिस्ट आणखीन आली नाही, पण सर्वच प्रकार सर्वच आमच्या स्टेट कार्यकारिणीचे जेवढे काही पदाधिकारी आहे, जिल्हा पदाधिकारी आहे, नांदेडचे स्टेटचे पदाधिकारी आहे, सर्वच या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर BD Chavan यांच्या प्रचारार्थ सध्या ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची दुपारी 3 वाजता इंदिरा चौक या ठिकाणी सभा होणार आहे आणि या सभेला आमचे जवळपासचे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित राहून या मतदार आणि बंधू आणि भगिनींनी या सभेला जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं अशी आम्ही आमच्या वतीने विनंती करीत आहोत. आणि या सभेला जवळपास हिंगोली लोकसभा मतदारसंघातून बरेचसे मतदार बंधू आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित राहतील आणि वंचित बहुजन आघाडीचा प्रचार हा जवळपास हिंगोली, सेनगाव, वसमत, कळमनुरी आणि किनवट, उमरखेड, हदगाव, महागाव अशा बऱ्याचशा ठिकाणी आम्ही प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे आणि मतदारांचा, सर्व बहुजनवादी मतदारांचा, संविधानवादी मतदारांचा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला भरपूर असा पाठिंबा आम्हाला या ठिकाणी मिळत आहे.
सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्रपुरी, हिंगोली.